कोल्हापुरात रंकाळ्यावर एका स्टॉलवर लईच गर्दी दिसली म्हणून लगेच गेलो. नमस्कार, chaitanya food vlog मध्ये स्वागत आहे मित्रांनो. रंकाळ्यावर अनेक स्टॉल तर बघायला मिळतातच, पण सकाळी जास्त करून अ, आई अंबाबाई मंदिराच्या समोरच्या बाजूला थालीपीठ फेमस होतं, पण रंकाळ्यावर कुठं मिळत नव्हतं. त्यात स्पेशली cheese thalipeeth चालू केलंय आणि ते पहिल्यांदाच कोल्हापुरात मी तर ऐकलं आणि खरंच खूप चांगल्या पद्धतीने त्यांचा व्यवसाय वाढलेला आहे. आणि आता नवीन वेगळ्या प्रकारचे सगळे मिळून आता चौदा प्रकारचे इथं अ, थालीपीठ मिळतात. चला तर मग बघूया हे कसे बनतात, काय नेमकी स्टोरी आहे. भरपूर स्ट्रगल करत गेली नऊ वर्ष त्यांचा तिथं स्टॉल होता आणि आता इथं एक वर्षभर झाले इथं चालू त्यांनी केलेलं आहे. बघूया कसं बनतंय थालीपीठ आणि कस्टमरला पण विचारूया ते कसं वाटतंय. पत्ता सांगतो, लक्षात घ्या. रंकाळ्यावर तुम्ही गेला तर संध्या मठ विचारायचा आहे. संध्या मठच्या समोर श्री गुरुदत्त ही गाडी तुम्हाला दिसेल आणि त्या ठिकाणीच वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ मिळतात. आणि त्यांनी आता मेथी आणि paneer thalipeeth नवीनच चालू केलेलं आहे. अगदी नेहमी मिळणारं हे प्लेन थालीपीठ आता तयार होत आहे. बघा किती मस्त आणि मोठ्या आकाराचं हे थालीपीठ असतंय. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य आणि भाजणी पीठ असतंय, त्या पद्धतीचं पीठ असतंय आणि वरनं छान अशी कोथिंबीर लावली जाते आणि हातानं हे थापलं जातंय. हे थापणं सोपं आहे, पण तव्यावर काढणं खूप अवघड आहे. तव्यावर उतरलं थोड्याच वेळामध्ये जाणार. ह्याला एक कापड वापरलं जाते कॉटनचं. तव्यावर थोडंसं तेल टाकलं जातंय पहिल्यांदा आणि नंतर आता हे थालीपीठ लावलं जाणार. एका कापडाच्या साहाय्यानं बघा व्यवस्थित त्याच्यावर वरनं पाणी घातलं जातंय, भरपूर पाणी वापरलं जातंय या ठिकाणी. हात फिरवला जायचा जातो एकदा आणि त्यानंतर हे अशा पद्धतीनं काढलं जातंय. नवीन लोकांना जरासं अवघड जातं हे काढायला, कारण की हे कापडाला चिटकून बसण्याची शक्यता असते आणि थोडंसं गरम झाल्यावर लगेच पलटी मारायचं आहे. अशा पद्धतीनं हे स्पेशल थालीपीठ आता नॉर्मल थालीपीठ तयार झालेलं आहे. त्यांचं आता फेमस cheese thalipeeth आलेलं आहे. नवीन लोकांना, नवीन अ, युवा जनरेशनसाठी स्पेशली काहीतरी चीज प्लस असं काहीतरी थालीपीठ करूया म्हणून त्यांनी याची सुरुवात केली होती. बघा भरपूर चीज घातलेलं आहे आणि दाबलं गेलेलं आहे जसं पिझ्झा टाईपमध्ये, आणि दोन्हीकडनं व्यवस्थित गरम केलं जातंय. आता बनतंय मिक्स थालीपीठ. यामध्ये मेथी घातली जाते, त्यानंतर कोबी टाकलेलं आहे आणि वरनं कोथिंबीर सुद्धा आली आहे.
दोन मिनिटं लावतो. हो का?
हा हा सांगतो की.
लई चांगलं.
टेस्ट आवडली?
यस. घर में नहीं खाया, इधर स्पेशली खाने के लिए आया था.
अ, आम्ही हे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून हे थालीपीठचं आउटलेट चालू केलं. याच्या आधी अ, मम्मीचा आपला महालक्ष्मी दिवशी नऊ वर्ष झाला आपला स्टॉल आहे.
बर
अ, तिथे पहिले आपला आपण सध्या आधी पहिला प्लेन थालीपीठ घेत होतो, पण काहीतरी यात युनिक करायचे डोक्यात घेतलं होतं. त्यानंतर घरी आम्ही महिनाभर त्यावरती आम्ही रिसर्च केला. महिनाभराच्या रिसर्चनंतर आम्ही यामध्ये चौदा व्हेरिएशन काढले.
बर
त्यामध्ये cheese thalipeeth आपलं सगळ्यात युनिक आहे आणि मिक्स थालीपीठ. आत्ता तर आपण नवीन तीन मेनू काढले आहेत, मेथी paneer thalipeeth, लोणी थालीपीठ आणि कोबी थालीपीठ. यामध्ये म्हणला तर आता आपलं मेथी paneer thalipeeth एकदा ट्राय करून बघा, सगळ्यात बेस्ट आणि ऑथेंटिक म्हणला तर तुम्हाला ते एकदा एकदा टेस्ट केल्याशिवाय कळणार नाही.
आणि या पिठात काय असतंय?
अ, ह्यामध्ये सगळी अ, प्रकारचे धान्य, कडधान्य, डाळी सगळे मिक्स असतात.
हम्म. आई आणि तुम्ही असताय. किती वाजता येताय?
आई, मी बरोबर आपला संध्याकाळी ते पाच ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत स्टॉल चालू असतो. बुधवारी आपली स्टॉलला सुट्टी असते. एकदा अवश्य भेट द्या.
आई म्हणजे सासूबाई.
हा?
आई म्हणजे सासूबाई आहे.
असू द्या, ठीक आहे.
हा, हा, हा. बायको, सासू आणि जावई यांचा हा स्टॉल आहे हे मला आत्ताच कळालं आणि खरंच खूप प्रेरणा घेण्यासाठी सारखी गोष्ट यांच्याकडून आहे. आईंनी मुलीला आणि जावयाला सुद्धा या स्टॉलमुळं एक संधी दिली आणि एक नवीन बिझनेस स्टार्ट करण्यासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं. खूपच चांगली गोष्ट आहे. नक्कीच रडत बसण्यापेक्षा काहीतरी नवीन करणं आणि बिझनेस करणं, कुटुंबानं मिळून एकत्र येऊन बिझनेस करणं हे गरजेचं आहे, हे या स्टोरीवरून लक्षात येतं. त्याचबरोबर काळ्या वाटाण्याची उसळ याबरोबर दिली जाते आणि चटणी म्हणजे खरडा दिला जातोय मिरचीचा, त्याचबरोबर दहीसुद्धा या थालीपीठाबरोबर दिलं जातंय. हे कॉम्बिनेशन एकदा ट्राय करून बघा, अगदी मराठमोळा पदार्थ आहे आणि टेस्ट एक नंबर लागते.
मिक्स थालीपीठमध्ये फक्त आमचं करण्याचा उद्देश आहे असा की लहान मुलांसाठी सगळे पालक, मेथी, मुळा, कोबी, काकडी हे सगळं त्यांना मिळतं आहे त्यातून. हा एवढंच कारण आहे आमचं मिक्स थालीपीठ ठेवायचं. लहान मुलांना त्याचं कॅल्शियमसाठी किंवा काय उपयोगी आहे. उपयोग.
आता paneer methi thalipeeth तयार होत आहे. पनीर ह्याच्यावर खिसलं जाणार आणि मस्तपैकी ह्याच्यावर आता मेथी टाकली जाते आणि हे पनीर स्पेशल थालीपीठ तयार होत आहे. बघा किती मस्त युनिक कॉम्बिनेशन आहे खरं तर, नक्की ट्राय करून बघा. या थालीपीठावर घरगुती पद्धतीचं लोणी लावलं जातंय अगदी दोन्ही बाजूनी. झालं तयार. वरनं परत एकदा खरडा, काळ्या वाटाण्याची उसळ, स्पेशल cheese thalipeeth घेतले.
खरडा आणि काळ्या वाटाण्याची उसळ.
बघू शकता पी-, चीज पिझ्झा वगैरे खाल्ला असेल, पण थालीपीठ तर पहिल्यांदाच खाल्लोय. वाण लागते आणि चीज बरोबर थालीपीठाची मजा नक्की ट्राय करून बघा या ठिकाणी. आणि त्याचबरोबर खरडा पण दिलेला आहे, उसळ दिली आहे, दही आहे, त्याचबरोबर मिक्स थालीपीठ पण छान आहे यांचं, नक्की ट्राय करून बघा. मेथी पनीर आणि लोणी घातलेलं थालीपीठ मी खातोय, पहिल्यांदाच खायला आलोय. भरपूर लोणी घातलेलं आहे याच्यामध्ये. वा, गरम गरम आहे. त्याबरोबर दही पण दिले. मस्त लागतं, नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर यांचं चीज घातलेलं पण फेमस झालंय, ते पण छान आहे.